पैसे भरून
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी garvmaharashtracha news चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल.
कार्यालयात या पाहिजे असा नियम आहे. तुम्हाला सगळं दाखवतो मी, हा आयोगाचा नियम आहे. आणि कार्यालयात याचा अर्थ जे लोक आत आलेत, आता आत आले म्हणजे हे हे एक गेट आहे, तो तिकडे एक गेट आहे, बरोबर? तुम्ही बघून घ्या. त्यानंतर त्यांनी बूथ लावले आहेत, त्या बूथमध्ये त्यांचे माणसं बसवले आहेत आणि आल्याबरोबर आम्हाला चिठ्ठी दिली, टोकन दिलं, म्हणजे तुम्ही आलात हे सिद्ध झालं. आम्हाला बसून ठेवलं, आम्ही बसलो होतो, बाकीच्या लोकांचं फॉर्म चेकिंग चालू होतं, म्हणजे छाननी चालू होती. त्यानंतर आमच्याकडनं पैसे भरून घेतल्यात, जो डिपॉझिट असतो, हे सगळ्या उमेदवाराकडनं डिपॉझिट घेतले. डिपॉझिट घेतल्यानंतर ती प्रॉपर्टी त्यांची चेक लिस्ट आहे, आमच्याकडे चेक लिस्ट आहे, त्यांची चेक लिस्ट, त्यांनी चेकिंग केलं, हे होय होय, हे आलं, हे आलं, हे आलं, ए बी फॉर्म आला, अमुक टमुक सगळं. त्यानंतर ते सगळे फॉर्म प्रॉपर्टी त्यांची झाली. त्यांनी सांगितलं तुम्ही तिकडे जा. आम्ही विचारलं कुठे जायचं, तिकडे फॉर्म घेत आहेत बघा, तिथून दहा पावलावर त्यांचं ऑफिस आहे. तिथे जाऊन म्हणलं तुम्ही थांबा, आत गर्दी आहे, तुम्ही थांबा. आम्हाला सगळ्यांना थांबून ठेवलं. एवढंच नाही तर काही लोक आत गेले होते, त्यांना सांगितलं त्या कॅबिनमध्ये खूप गर्दी झाली आहे, तुम्ही बाहेर या. आणि त्याच्यानंतर काही लोक त्यांना बाहेर पाठवले, त्याच्यापैकी हे बारा लोक आहे. त्यांचा प्रयत्न असा होता सुरुवातीपासूनच, मला ते भेटले तिथे, म्हणाले काय राठोड, तुम्ही मुख्यमंत्र्याकडनं सगळं कामं करून घेता आणि इथे तुम्ही फॉर्म भरता का माझ्या विरुद्ध, आमच्या विरोधात? म्हटलं नाही साहेब, आमचा समाज आहे तिथे, बारा हजार वोटर आहेत तुमच्या दोनशे सव्वीसमध्ये, त्यांची इच्छा आहे कधीतरी ओबीसी, आणि तुम्ही म्हटलं मराठा आहे साहेब, तुम्ही कसे काय ओबीसी झालात, तुम्ही कधी ओबीसी झालात म्हटलं. अरे तर नंतर बघू म्हणे आपण काय बोलू म्हणे. अच्छा, दोन तीन वेळा माझ्यासोबत आले, मित्रत्वाच्या नावाने माझ्याशी गप्पा करत होते, परंतु सगळ्यांना त्यांनी असं थोपवण्याचा प्रयत्न केला. तिथे काउंटरवर सांगितलं सावकाश तुम्ही तपासा, तुम्ही घाई करू नका. त्यांना सांगित सांगितलं, एरधारे मारत होते, दोन तास ते इकडे होते, पाच वाजेपर्यंत इथे होते, पाच वाजेच्या नंतर इथे इथेच बसले होते ते गाडी गाडीमध्ये. त्या काउंटरमध्ये मला धमकी दिली त्यांनी, काय रे तुम्हाला सिक्युरिटी कोण दिली? त्यांनी डी सी पीला फोन केला, जॉईंट डी सी पीला, यांना काय कुठं क्रायटेरिया आहे म्हणे यांचा, तुम्ही सिक्युरिटी दिली. साहेब मी म्हटलं नंतर मला जीवे मारण्याची धमकी आहे, त्यासाठी मला सिक्युरिटी दिली आहे, मला जर उद्या काही झालं तर हे सगळं टी व्हीमध्ये रेकॉर्ड, कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड आहे ते बोलले ते. म्हटलं बघा तुम्ही अध्यक्ष आहे, तुम्हाला शोभत नाही आहे, तुम्ही संविधानिक पदावर आहात, तुम्ही ते काय त्या कार्यकर्त्यासारखे फिरून राहिले, आत बाहेर जाताय, काय चाललंय तुमचं? म्हटलं साहेब तुम्हाला शोभत नाही आहे.
तुमचे सगळे प्रिव्हिलेज मी काढून घेईल, तुम्हाला माहीत आहे ना? साहेब तुम्ही मला फाशीवर चढू शकता म्हटलं. मग तुम्हाला हे माहीत आहे ना की मी तुम्हाला फाशीवर चढू शकतो, तरी तुम्ही एवढा पंगा घेता माझ्याशी वगैरे वगैरे बोलले. सगळं रेकॉर्डेड आहे. मी आम्ही म्हटलं तुम्ही तुमचा प्रयत्न आहे, तुमचा भाऊ, तुमची बहीण आणि तुमची वहिनी त्यांना अनोपच तुम्हाला करायचं आहे ना, याच्यासाठी तुम्ही अशा धमक्या देत आहेत. या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या, तुम्ही भरू नका. आमचे बी एस पीचे तीन कार्यकर्ते आत गेले, त्यांना बाहेर काढलं. हे सगळं म्हणजे अनकॉन्स्टिट्युशनल, जो संविधानिक पदावर असलेली व्यक्ती त्याने केलेलं आहे. आणि कृष्णा जाधव त्याला काय सांगावं, तर त्याला किती अक्कल आहे का मला कळत नाही. अहो तो म्हणतो ते चिठ्ठी दिली ना आम्ही टोकन, ते मी नाही दिला. मी म्हटलं तुमच्या लोकांनी दिला, माझे लोक नाही आहेत ते, म्हणजे काउंटर बसवले. अहो मग रिसीट कोणी दिली? तुमच्या माणसाने दिली ना रिसीट गव्हर्नमेंटच्या, का दुसऱ्या रस्त्याने चोरांनी दिली? तिथे का चोर बसवले होते, कोण होते म्हटलं ते? नाही ते माझे माणसं नाही आहे, माझी सही नाही आहे. साहेब तो आपला कृष्णा जाधव आपली स्वतःची नोकरी घालवायला बसला आहे. त्याला काय सांगावं, काय किती ज्ञान आहे. आणि संविधानिक पदावर सगळं मी हे सगळं आपल्या गगराणी साहेबांना आम्ही सांगितलं, ते मला मी बोलतो कमिशनशी, कमिशनला बोललो आम्ही, ते मला आम्ही रिपोर्ट पाठवतो, मागवला आहे. आता अजून काही वेळ गेलेली नाही. आम्ही बारा लोक इथे हजर आहोत आमच्या फॉर्मसहित, आणि हे त्यांनी आताही घ्यायला पाहिजे, नाही तर आम्ही कडक ॲक्शन घेणार, आम्ही सोडणार नाही या कोणालाच, जो जो जबाबदार आहे. दुसरी गोष्ट, जे प्रोसिजर दिलेलं आहे आयोगाने म्हणा किंवा आपल्या गगराणींनी, ते अत्यंत चुकीचं आहे. मी त्यांना विचारलं की स्क्रुटिनी एकतीस तारखेला होती, तर तुम्ही स्क्रुटिनी तीस तारखेला कशी केली, तुम्ही का केली स्क्रुटिनी? तर म्हणे आम्ही स्क्रुटिनी कुठे केली, आम्ही तुम्हाला मदत केली. तुम्हाला आम्ही मदत मागितली होती का की आमचे फॉर्म तुम्ही स्क्रुटिनी करून घ्या? मग तुम्ही स्क्रुटिनीमध्ये दोन तास चालवले, जे लोक आमचे एक वाजता दीड वाजता आले, तर तुम्हीच इमॅजिन करा जे दीड वाजता इथे पोहोचले आहेत, त्यांचं स्क्रुटिनी झाली, सगळं झालं, पैसे भरले, ते फॉर्म देणार कसे नाही का? काही येडे आहेत काय सगळे? तर नऊ वर्ष आधीच थांबले होते. आता प्रत्येकाला वाटतं की आपला आम्हाला हक्क आहे तो, आणि म्हणून हे असंविधानिक गोष्टी झाल्या आहे. मी तर म्हणतो हे निवडणूक आयोगाला सुद्धा जबाबदार आहे निवडणूक आयोग, आणि आमच्या गगराणी साहेब सुद्धा जबाबदार आहेत. हे सगळं मुख्यमंत्र्यांचा दबाव, आणि या ठिकाणी त्या नार्वेकरांचा दबाव आहे. दबावापोटी या लोकांनी हे असं, या देशामध्ये संविधान आहे की नाही जिवंत हाही प्रश्न आहे. लोकांनी राहायचं की नाही?
सर, तुम्ही जे आरोप करताय त्याचे व्हिडिओ तुमच्याकडे आहेत का?
एक दिवस तुम्हाला सांगतो,
कारण एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्याच्यामध्ये तुम्ही नार्वेकर यांची वाट अडवल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे आणि तुम्ही त्यांना सांगत आहात की मी तुम्हाला इथून जाऊन देणार नाही.
अगदी बरोबर,
त्यामुळे मग असे काही व्हिडिओ तुमच्याकडे आहेत का आणखी?
माझ्याकडे नाही पण अनेक लोकांकडे आहेत. आणि कशाला आपल्या आयोगाकडे आहे ना, आयोगाचे कॅमेरे फिरत होते ते सगळे फी मागवा. आणि गेटवर जो कॅमेरा मुख्य हे लावलेला आहे त्याच्यामध्येच त्याच्यासमोर आम्ही हे केलं. आणि पोलीस, विशेषतः पोलीस जबाबदार याच्यामध्ये, पोलिसाला जाऊ दिलं नाही. आणि मी काल त्यांना भेटलो तेव्हा सांगितलं, साहेब बाहेर काय चाललं होतं माहीत नाही, तुमच्या एखादी असिस्टंट आर ओ पाठवायला पाहिजे होतं, काय पद्धती. आणि या महाराष्ट्रात, या देशात, या मुंबईमध्ये पहिली घटना आहे की जिथे पैसे भरून घेतले परंतु फॉर्म घेतला नाही.
सर,
मला सांगा, एक मिनिट माझा ऐका तुम्ही, सगळ्याच प सगळ्याच पक्षांनी ऐका, सगळ्याच पक्षांनी लेट ए बी फॉर्म दिले, बरोबर?
हां हां हां
त्यामुळे नॅचरल सगळेच लोक लेट झाले आहेत. ही घटना इथेच घटली आहे का?
मग ही ही पक्षाची चुकी नाही का? एबी फॉर्म उशिरा देणं ही पक्षाची चुकी नाही
कारण थोड्या वेळापूर्वी
नाही. आपण
का?
नार्वेकरांनी अधिकृत,
एक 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 मिनिट,
ज्या पद्धतीने हे
सर एक
पक्ष
सगळं होत होतं,
वेळेमध्ये
एक एक
प्रश्न पूर्ण करतो.
पाचचा टायमिंग आहे, त्याच्या आतमध्ये लो आलेले
नार्वेकरांनी थोड्या वेळापूर्वीच,
एक
आहेत सूचक उमेदवार
एक मिनिट सर सर
एक
आतमध्ये.
थोड्या वेळापूर्वी नार्वेकरांनी या ठिकाणी अधिकृत प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं म्हणणं होतं की उलटा चोर कोतवाल को डाटे, कारण आमच्या भाजपच्या देखील दोनशे बारा मधील उमेदवार होता, त्यांनी देखील पैसे भरलेले होते, मात्र टोकन न घेतल्यामुळे त्यांचाही अर्ज घेण्यात आला नाही. अशाच प्रक्रिया बऱ्याच जणांच्या बाबतीत झाल्या, त्यामुळे एबी फॉर्म उशिरा दिल्यामुळे पक्षांचीही तितकी चुकी आहे.
नाही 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 ए बी फॉर्म उशिरा नाही दिला दिला कोणी दिला नाही. आम्हाला तर आठ आठ दिवस आधीच मिळाले फॉर्म. नाही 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 ऐका
आठ आठ दिवस आधी तुम्ही म्हणताय,
त्यांचं म्हणणं असंवैधानिक तुम्ही काम त्यांच्याकडून करून घेत होता.
ऐका नाही तर आमची इच्छा, आमचा हक्क आहे तो. आम्ही पाच वाजे आत आलो आहे. काय तुम्ही त्यांची वकिली करू नका आता, तुम्ही सुद्धा त्याची वकिली करू नका.
नाही नाही, त्यांची वकील नाही, त्यांची प्रतिक्रिया तुम्हाला
तुम्हाला प्रश्न
नाही, प्रश्न विचारा ना.
सांगतो, तुम्हाला प्रश्न विचारतो.
तुम्ही काय विचारलं की पक्षाचे काम नाही का? अरे पक्ष शेवटीच निर्णय घेत असतो, असं थोडंच आहे की पक्षाने आधीच घ्यायला पाहिजे. तुम्ही पक्षाला दोष कसं देताय?
थेट थेट सांगितलं जातंय, पाच नंतर आले त्यांचे घेतले नाहीये.
नाही नाही, पाच नंतर कोणीच आले नाही.
पाच नंतर कोणी
आता तुम्ही
पाच
आलेलं नाही.
आरोंवरती आरोंवरती काय कारवाई माग करण्याची मागणी करणार, कुणाकडे मागणी करणार?
आ, आ, बघा, आरो याच्यात सस्पेंड व्हायला पाहिजे. काय याच्यात गगराणीला सुद्धा ॲक्शन घ्यायला पाहिजे, कारण याच्यामध्ये कमिशन, निवडणूक आयोग, आम्ही त्यांच्याकडे रितसर तक्रार देतली दिली असताना त्यांनी सगळे फुटेज मागून घ्यायला पाहिजे. आत्ताही आम्हाला न्याय देऊ शकतात. तीन वाजता विड्रॉला आम्ही काही विड्रॉल करणार नाही. आमचे सगळे आमचे फॉर्म सगळे इंटॅक्ट आहे, तुम्हाला दाखवतो. हे फॉर्म हे त्यांची प्रॉपर्टी आमच्याकडे कशी दिली त्यांनी? त्यांची प्रॉपर्टी आहे. ज्यावेळेस त्यांनी फॉर्म घेतला याचा अर्थ काय होतो? जर पकडा, फॉर्म घेतला, सगळं झालं, रिसीट दिली. आता याच्यानंतर तुम्हाला आणखी काय पाहिजे देवा देवा हां, ही रिसीट, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हे बघा, ही रिसीट गव्हर्नमेंटची रिसीट आहे. दोन हजार पाचशे रुपये भरून घेतले. बरोबर, कार्यालयात या पाहिजे असा नियम आहे. तुम्हाला सगळं दाखवतो मी, हा आयोगाचा नियम आहे. आणि कार्यालयात याचा अर्थ जे लोक आत आलेत, आता आत आले म्हणजे हे हे एक गेट आहे, तो तिकडे एक गेट आहे, बरोबर, तुम्ही बघून घ्या. त्यानंतर त्यांनी बूथ लावले आहेत, त्या बूथमध्ये त्यांचे माणसं बसवले आहेत आणि आल्याबरोबर आम्हाला चिठ्ठी दिली, टोकन दिलं, म्हणजे तुम्ही आलात हे सिद्ध झालं. आम्हाला बसून ठेवलं, आम्ही बसलो होतो, बाकीच्या लोकांचं फॉर्म चेकिंग चालू होतं, म्हणजे छाननी चालू होती. त्यानंतर आमच्याकडनं पैसे भरून घेतल्यात, जो डिपॉझिट असतो, या सगळ्या उमेदवाराकडनं डिपॉझिट घेतले. डिपॉझिट घेतल्यानंतर ती प्रॉपर्टी त्यांची चेक लिस्ट आहे, आमच्याकडे चेक लिस्ट आहे, त्यांची चेक लिस्ट, त्यांनी चेकिंग केलं, हे होय होय, हे आलं हे आलं हे आलं, ए बी फॉर्म आला, अमुक टमुक सगळं. त्यानंतर ते सगळे फॉर्म प्रॉपर्टी त्यांची झाली. त्यांनी सांगितलं तुम्ही तिकडे जा. आम्ही विचारलं कुठे जायचं, तिकडे फॉर्म घेत आहेत बघा, तिथून दहा पावलावर त्यांचं ऑफिस आहे. तिथे जाऊन म्हणलं तुम्ही थांबा, आत गर्दी आहे, तुम्ही थांबा. आम्हाला सगळ्यांना थांबून ठेवलं. एवढंच नाही तर काही लोक आत गेले होते, त्यांना सांगितलं तर कॅबिनमध्ये खूप गर्दी झाली आहे, तुम्ही बाहेर या. आणि त्याच्यानंतर काही लोक त्यांना बाहेर पाठवले, त्याच्यापैकी हे बारा लोक आहे. त्यांचा प्रयत्न असा होता सुरुवातीपासूनच, मला ते भेटले तिथे, म्हणाले काय राठोड तुम्ही मुख्यमंत्र्याकडनं सगळं कामं करून घेता आणि इथे तुम्ही फॉर्म भरता का माझ्या विरुद्ध, आमच्या विरोधात? म्हटलं नाही साहेब, आमचा समाज आहे तिथे, बारा हजार वोटर आहेत तुमच्या दोनशे सव्वीसमध्ये, त्यांची इच्छा आहे कधीतरी ओबीसी, आणि तुम्ही म्हटलं मराठा आहे साहेब, तुम्ही कसे काय ओबीसी झालात, तुम्ही कधी ओबीसी झालात म्हटलं. अरे तर नंतर बघू म्हणे आपण काय बोलू म्हणे. अच्छा, दोन तीन वेळा माझ्यासोबत आले, मित्रत्वाच्या नावाने माझ्याशी गप्पा करत होते, परंतु सगळ्यांना त्यांनी असं थोपवण्याचा प्रयत्न केला. तिथे काउंटरवर सांगितलं सावकाश तुम्ही तपासा, तुम्ही घाई करू नका. त्यांना सांगित सांगितलं, एरधारे मारत होते. दोन तास ते इकडे होते, पाच वाजेपर्यंत इथे होते, पाच वाजेच्या नंतर इथे इथेच बसले होते ते गाडी गाडीमध्ये. त्या काउंटरमध्ये मला धमकी दिली त्यांनी, काय रे तुम्हाला सिक्युरिटी कोण दिली? त्यांनी डी सी पीला फोन केला, जॉईंट डी सी पीला, यांना काय कुठं क्रायटेरिया आहे म्हणे यांचा, तुम्ही सिक्युरिटी दिली. साहेब मी म्हटलं नंतर मला जीवे मारण्याची धमकी आहे, त्यासाठी मला सिक्युरिटी दिली आहे. मला जर उद्या काही झालं तर हे सगळं टी व्हीमध्ये रेकॉर्ड, कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड आहे, ते बोलले ते. म्हटलं बघा तुम्ही अध्यक्ष आहे, तुम्हाला शोभत नाही आहे, तुम्ही संविधानिक पदावर आहात, तुम्ही ते काय त्या कार्यकर्त्यासारखे फिरून राहिले, आत बाहेर जाताय, काय चाललंय तुमचं? म्हटलं साहेब तुम्हाला शोभत नाही आहे.
तुमचे सगळे प्रिव्हिलेज मी काढून घेईल, तुम्हाला माहीत आहे ना? साहेब तुम्ही मला फाशीवर चढू शकता म्हटलं. मग तुम्हाला हे माहीत आहे ना की मी तुम्हाला फाशीवर चढू शकतो, तरी तुम्ही एवढा पंगा घेता माझ्याशी वगैरे वगैरे बोलले. सगळं रेकॉर्डेड आहे. मी आम्ही म्हटलं तुम्ही तुमचा प्रयत्न आहे, तुमचा भाऊ, तुमची बहीण आणि तुमची वहिनी त्यांना अनुपच तुम्हाला करायचं आहे ना, याच्यासाठी तुम्ही अशा धमक्या देत आहेत. या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या, तुम्ही भरू नका. आमचे बी एस पीचे तीन कार्यकर्ते आत गेले, त्यांना बाहेर काढलं. हे सगळं म्हणजे अनकॉन्स्टिट्युशनल, तर संविधानिक पदावर असलेली व्यक्ती त्याने केलेलं आहे. आणि कृष्णा जाधव त्याला काय सांगावं, तर त्याला किती अक्कल आहे का मला कळत नाही. अहो तो म्हणतो ते चिठ्ठी दिली ना आम्ही टोकन, ते मी नाही दिला. मी म्हटलं तुमच्या लोकांनी दिला, माझे लोक नाही आहेत ते, म्हणजे काउंटर बसवले. अहो मग रिसीट कोणी दिली? तुमच्या माणसाने दिली ना रिसीट गव्हर्नमेंटचे, का दुसऱ्या रस्त्याने चोरांनी दिली? तिथे का चोर बसवले होते, कोण होते म्हटलं ते? नाही ते माझे माणसं नाही आहे, माझी सही नाही आहे. साहेब तो आपला कृष्णा जाधव आपली स्वतःची नोकरी घालवायला बसला आहे. त्याला काय सांगावं, काय किती ज्ञान आहे. आणि संविधानिक पदावर सगळं मी हे सगळं आपल्या गगराणी साहेबांना आम्ही सांगितलं, ते मला मी बोलतो.